Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये आपण भगवान सूर्याची उपासना करतो. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दान, होम, जप, तप, साधना याला खूप महत्त्व आहे. तिळगुळाच्या दानासोबतच आपल्या सर्वांना भगवान सूर्याची उपासना करायची आहे. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये राशीनुसार काय काय दान करावं आणि कोणत्या मंत्राचा जप करावा हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये तिळगुळ घ्या गोड बोला नक्की लिहा. यावर्षी संक्रांत आली आहे चौदा जानेवारी रोजी आणि संक्रांतीचा जो पर्वकाळ आहे, संक्रांतीचा पुण्यकाळ आहे सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपासून दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. या पर्वकाळामध्ये आपल्याला भगवान सूर्याची उपासना करायची आहे. सूर्यदेवतेचाच मंत्र आहे, परंतु प्रत्येक राशीसाठी वेगळा मंत्र आहे. स्त्री किंवा पुरुष आपल्या राशीनुसार प्रत्येकानं ही मंत्रसाधना अवश्य करा. सोबत आपल्याला काही वस्तूंचं राशीनुसार दान द्यायचं आहे. आपल्याला माहिती असेल की संक्रांतीच्या वेळी महिला वाण देतात. पुरुषांनी देखील संक्रांतीच्या या पर्वकाळामध्ये आपल्या राशीनुसार या वस्तूंचं यथाशक्ती दान करावं. मकर संक्रांती हा भगवान सूर्याची उपासना करण्याचा अत्यंत पवित्र कालावधी आहे. या काळामध्ये जप, तप, साधना, होम, हवन करून भगवान सूर्याची कृपादृष्टी प्राप्त करावी. बऱ्याच वेळा संक्रांतीविषयी अफवा पसरवल्या जातात. अफवांवर विश्वास न ठेवता उपासना करा. पहिली रास मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये सौभाग्य द्रव्यांचं, सौभाग्य अलंकार असतील, हळद, कुंकू, कुंकवाचा करंडा किंवा बांगड्या या वस्तूंचं दान करावं आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचं यथाशक्ती एक माळ पठण करावं. दुसरी रास वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी गाईला चारा खाऊ घालावा आणि ओम मित्राय नमः या मंत्राचं यथाशक्ती पठण करावं. तिसरी रास मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी यथाशक्ती गोरगरिबांना अन्नदान द्या. आपल्या दारावर याचक आला असेल त्याला जेवण द्या आणि ओम रवये नमः या मंत्राचं पठण करायचं. एकशे आठ वेळा या मंत्रांचं पठण करा. चौथी रास कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी दूध, दुग्धजन्य पदार्थ, दही याचं दान करायचं. ओम भानवे नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं. पाचवी रास सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींनी छत्री, चपला, पादत्राणे गोरगरिबांना या वस्तूंचं दान करावं. ओम खगाय नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं.
सहावी रास कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी गोरगरिबांना वस्त्रदान करा. ओम पुष्णे नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करा. पुढची रास तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींनी गोरगरीब किंवा ब्राह्मण यांना धान्याचं दान करावं. ओम हिरण्यगर्भाय नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करा. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी एखाद्या मंदिरामध्ये किंवा देवालयामध्ये दानपेटीमध्ये यथाशक्ती दक्षिणा द्या आणि ओम मारीचाय नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करावं. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी गोरगरिबांना किंवा ब्राह्मणाला फळाचं दान करावं. ओम आदित्याय नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं. पुढील राशी मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी देवालयामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन दीपदान करायचं आणि ओम सावित्रे नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करावं. पुढील रास कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी गाईला गोग्रास किंवा चारा खाऊ घालावा आणि ओम अर्काय नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं. शेवटची रास मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींनी आपल्या जवळपास मंदिर असेल किंवा घरामध्येच देवाला फुलं अर्पण करावी, फुलांचं दान करायचं आणि ओम भास्कराय नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करा. राशीनुसार भगवान सूर्याची ही मंत्रसाधना आपल्याला संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये करायची आहे. प्रत्येकानं आपल्या राशीनुसार या सर्व मंत्रांचं यथाशक्ती पठण करा. एकशे आठ वेळा पठण केलं तर अतिउत्तम. भगवान सूर्याच्या उपासनेनं, भगवान सूर्याच्या कृपेनं, स्वामी महाराजांच्या कृपेनं आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सदैव सुखसमृद्धी राहील, हीच प्रार्थना मी महाराजांच्या चरणी करतो. माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम सूर्याय नमः.